मनोज जरांगेंनी लोकसभा निवडणूक लढवावी, आमचा पाठिंबा. प्रकाश आंबेडकरांनी दिली ऑफर. मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी. ते जालन्यातून लोकसभा निवडणूक लढवणार असतील तर त्यांना आमचा पाठिंबा असेल, असे वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर म्हणाले. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरही सविस्तर माहिती दिली. मनोज जरांगे यांना आम्ही राजकीय मेसेज पाठवलाय. ही राजकीय लढाई आहे, त्यासाठी तुम्ही जालन्यामधून अपक्ष निवडून लढवा. एखाद्या पक्षाकडून निवडणूक लढवल्यास त्यांच्यावर दबाव टाकला जाऊ शकतोय, त्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवावी, त्यासाठी आमचा पाठिंबा असेल, असा प्रस्ताव आम्ही त्यांना पाठवलाय, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. नरेंद्र मोदी रिंगमास्टर आहे. मोदींना ज्यांना नाचवायचं ते नाचवतील, जे तयार होणार नाहीत ते भाजपमध्ये जातील, असे मी आधीच सांगितलं होतं, असेही प्रकाश आंबेडकर म्हणाले. राजकारणाचा स्तर खालावला आहे. टीका अतिशय खालच्या पातळीला होत आहेत. सत्ताधाऱ्यांच्या अवस्था गढूळ पाण्यासारखी झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत लोक नवं पाणी भरतील, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. प्रतिनिधी भागीनाथ गायकवाड.